महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.
अरबी समुद्रात डिझेल तस्करी करणारे 5 आरोपी अभिजित दत्ता कोळी वय वर्ष 55, धंदा टांडेल, गाव बोडणी, तालुका अलिबाग. आदित्य दत्ता कोळी वय 32 वर्ष, धंदा खलाशी, गाव बोडणी, तालुका अलिबाग. योगेश सुरेश किणी वय वर्ष 34, धंदा खलाशी, गाव नांदनपाडा, तालुका अलिबाग. मिथुन नारायण पाटील वय वर्ष 39, धंदा खलाशी, गाव दादर, तालुका पेण. अजित बुडारी निषाद वय वर्ष 23, धंदा खलाशी, गाव बरखपूर, तालुका बक्सा, जिल्हा जौनपूर, उत्तर प्रदेश यांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची हकीकत अशी की येल्लो गेट पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन शेळके यांना गुप्त माहितीदार यांच्याकडून माहिती मिळाली की 2 मासेमारी बोटी अरबी समुद्रात अवैध डिझेल खरेदी विक्री करीत आहेत. मोठ्या वेसल बाजवाल्यांकडून खरेदी करणे व छोट्या मच्छीमारवाल्यांना व इतर ठिकाणी विकणे हे तेल माफिया खोल समुद्रात हा रॅकेट चालवत असत. त्या खोल समुद्रात जाण्याकरिता yellowgate police ठाणेकडे सक्षम बोटी नसल्याने वरिष्ठांच्या आदेशानुसार district commander 2 Maharashtra coast guard Worli यांचा सहकार्य घेऊन 2 मासेमारी बोट डिझेल तस्करी करत असल्याने कोस्टल गार्डच्या बोटींच्या मार्फत मासेमारी बोटीचा शोध घेऊन जयमल्हार नावाची मासेमार बोट सापडली. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात डिझेलचा साठा करण्यात आल्याचे निदर्शनात आले व शुल्क प्रमाणात गांजा प्रकारचा अंमली पदार्थ मिळाला. कोस्टल गार्डने सदर बोट कस्टम विभागाच्या ताब्यात दिली व कोस्ट गार्ड कडून यलोगेट पोलीस ठाण्यात कळवण्यात आले. yellowgate police ठाण्यात मिळालेल्या माहितीप्रमाणे yellowgate police ठाण्यात जावक क्रमांक 1140/2024 अन्वये माननीय कमिशनर कस्टम विभाग P new custom house Mumbai यांना कळवण्यात आले. अवैध होणाऱ्या डिझेलची खरेदी विक्री रोखण्यासाठी जय मल्हार IND MH 7 MM 2887 या बोटीमधील कर्मचारी अभिजित दत्ता कोळी, आदित्य दत्ता कोळी, योगेश सुरेश किणी, मिथुन नारायण पाटील, अजित बुडारी निषाद यांच्या विरोधात भारतीय दंड संहिता कलम 285 34 तसेच the motor spirit and high speed diesel order 2005 चे कलम 3 पोट कलम 4, 5, 6 कलम 4 NDPS act कलम 8 क अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच मच्छीमार बोट, 25 टन डिझेल, मोबाईल, गांजा असा एकूण 30,78,500 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलाय. या डिझेल तस्करीचा अधिक तपास yellowgate पोलीस वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.